श्री स्वामी समर्थ. गौरीहराचा नंदन गजवदन गणपती, ध्यानी आणुनी सुखमूर्ती, स्तवन करा एके चित्ती, तो देईल ज्ञानमूर्ती, मोक्ष सुख सोज्वळ. अशा या गणपती बाप्पाला हसत हसत निरोप द्यायचा असतो. जशी आपण प्राणप्रतिष्ठा महत्त्वाची आणि त्याचप्रमाणे विधिवत आणि शास्त्रानुसार श्री गणेशाची उत्तर पूजा देखील व्हायला हवी, त्याबद्दलच आज आपण माहिती पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, गणपती बाप्पा कायम आपल्या घरी राहावा असं प्रत्येकाला वाटत असतं, पण शास्त्रानुसार बाप्पांचे विसर्जन हे करावेच लागते. ते आपल्या घरी नसले तरी गणपती बाप्पांची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहावी आणि आपल्या कुटुंबावर राहावी हे आपण लक्षात ठेवले पाहिजे. त्यासाठी आपण बाप्पांचे आगमन आणि प्राणप्रतिष्ठा जशी आपण थाटामाटात करतो, विधिवत करतो, तसेच श्री गणेशाची उत्तर पूजा देखील आपण विधिवत व शास्त्रीय दृष्टीनुसार केली पाहिजे. तर ती पूजा आपण कशी करायची याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे कुलाचाराप्रमाणे ज्या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन करायचे असते त्यावेळी आपण विसर्जन करावे, पण विसर्जन करण्यापूर्वी श्री गणेशाची उत्तर पूजा करावीच लागते आणि ती कशी करावी हे आपण आता पाहूया. तर दुपारी भोजनानंतर आपण स्नान करून सोवळे नेसून पाटावर बसावे व आचमन करावे व सर्वात प्रथम इतर पूजेप्रमाणेच आपण संकल्प करायचा आहे. तर संकल्प काय करायचा, तर अद्येत्यादिपूर्वोच्च रीत एवं गुणविशेषणा विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ श्री पार्थिव महागणपती देवता प्रीत्यर्थ पंचोपचारे उत्तर पूजन करिष्ये. हे संस्कृतमध्ये आहे, हे आपल्याला म्हणायला जमलं नाही तर हा व्हिडिओ लावून तुम्ही हा मंत्र म्हणू शकता, किंवा मग तुम्ही आपण सरळ मराठीत म्हणायचं की हे गणपती बाप्पा, मी तुझी पंचोपचारे षोडोपचारे उत्तर पूजा करत आहे, ही उत्तर पूजा तुम्ही मान्य करून घ्या. अशा रीतीने आपण संकल्प करायचा आहे आणि असं म्हणून आपण हातातील पाणी ताम्हणात सोडायचं आहे. यानंतर गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे आपण गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. हे अर्पण करताना आपण हे मंत्र म्हणायचे आहेत. ज्या वेळेस आपण गणपती बाप्पांना गंधपुष्प वाहतो त्यावेळेस आपण हे मंत्र म्हणायचे की श्री पार्थिव महागणपते नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांना चंदन चंदन अर्पण करायचं आहे आणि मग त्यावेळेस म्हणायचं आहे की श्री पार्थिव महागणपते नमः विलेपनार्थे चंदन समर्पयामी. तुम्हाला शक्य नसेल संस्कृतमध्ये तर सरळ मराठीत म्हणायचं की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला चंदन अर्पण करत आहे. त्यानंतर म्हणायचं श्री पार्थिव महागणपते नमः पूजार्थे पुष्पांनी समर्पयामी. म्हणजे आपण ज्यावेळेस गणपती बाप्पांना फूल अर्पण करायचं आहे त्यावेळेस आपण हा मंत्र म्हणायचा. शक्य नसेल तर म्हणायचं की गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतर म्हणायचं श्री पार्थिव महागणपतये नमः धूपम समर्पयामी. आपण यानंतर फूल अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांना धूप अर्पण करायचं आहे आणि आपण मराठीत म्हटलं तरी चालेल. आपण म्हणायचं हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला धूपाने ओवाळत आहे. त्यानंतर म्हणायचं श्री पार्थिव महागणपतये नमः दीपम समर्पयामी. धूप दाखवल्यानंतर आपण गणपती बाप्पांना दीप दाखवायचा आहे आणि म्हणायचं हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला दीप दाखवत आहे. त्यानंतर म्हणायचं श्री पार्थिव महागणपतये नमः नैवेद्यार्थे खाद्य नैवेद्यम समर्पयामी. म्हणजे आपण जो काही विसर्जनाच्या वेळेस नैवेद्य केलेला असतो ते नैवेद्य, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हा नैवेद्य दाखवत आहे, हा तुम्ही मान्य करून घ्या, असं आपण म्हणायचं. त्यानंतर आपण गणपती बाप्पांपुढे विडा, दक्षिणा आणि फळं ठेवायची, आरती म्हणायची, मंत्रपुष्प, दुर्वा समर्पण इत्यादी झाल्यावर आपण प्रार्थना करायची. म्हणजे आपण ज्या काही आता मगाशी वस्तू बघितल्या त्या सगळ्या अर्पण झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना पुन्हा एकदा फूल व्हायचं आणि ओम गं गणपती नमः हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर शेवटी आपण गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायची. यानंतर आपण आरती करायची आणि हे सर्व झाल्यानंतर हा मंत्र म्हणायचा, अनेन यथा ज्ञानेन यथामिलितोपचारी कृत उत्तर पूजनेन भगवान श्री महागणपती प्रियताम असे म्हणून आपण पाणी हातावर पाणी घ्यायचं आणि ते पाणी सोडायचं. हे शक्य नसेल आपल्याला म्हणणं तर आपण सरळ मराठीत म्हणायचं, हे गणपती बाप्पा, तुम्हाला तुमचं आगमन झाल्यापासून ते आजपर्यंत मी माझ्या यथाशक्तीने मी तुमची सेवा केलेली आहे, ती तुम्ही सेवा माझी मान्य करून घ्या व माझ्याकडून काही चूक झाली असेल तर तुम्ही मला माफ करा आणि योग्य मार्ग दाखवा, अशी आपण गणपती बाप्पांना विनंती करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील सर्वांनी एकत्र यायचं आणि गणपती बाप्पांना पुन्हा एकदा गंध, फूल, अक्षता आणि दुर्वा व्हायच्या आहेत आणि सर्वांनी मनोभावे नमस्कार करायचा आहे. त्यानंतर देवांना आपली इच्छा सांगायची आणि विशेष करून प्रार्थना आपण हात जोडून म्हणायची आणि ती सांगायची की देवा गणराया, मी आपले चरणांचा दास आहे. माझ्या आकलनानुसार आणि यथाशक्तीनुसार मी आणि माझ्या कुटुंबाने तुझी पूजा केली आहे. जे काही अधिक उणे झाले असेल ते पूर्ण करून घ्या. माझ्या हातून, माझ्या मुलाबाळांच्या हातून घडलेल्या अपराधांची क्षमा करून सपरिवार तुम्ही आमचे रक्षण करा. सर्वस्वी मी आपला दास आहे. माझ्या सर्व संकटांचा परिहार करून माझ्या उद्योगधंद्यातील, नोकरीतील भासणाऱ्या अडचणी तुम्ही दूर करा, त्यात मला यश द्या आणि प्रतिवर्षी असेच आनंदाने येऊन आमच्या हातून तुम्ही आमच्याकडून सेवा करून घ्या. यापेक्षा अधिक काय सांगू, माझ्या सर्व गोष्टी आपण जाणतच आहात. तुम्ही आमच्यावर कृपादृष्टी ठेवा, हीच एक मनोभावे प्रार्थना आणि ही प्रार्थना गणपती बाप्पा तुम्ही मान्य करून घ्या. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांजवळ प्रार्थना करायची. त्यानंतर आपण मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशी गर्जना आपण सर्वांनी करायची आहे. आणि हा मंत्र म्हणत म्हणत आपण विसर्जनांच्या अक्षता आपण देवावर म्हणजेच गणपती बाप्पांवर अर्पण करायच्या आहेत. तर हा मंत्र काही असा, यांतु देवगणाः सर्व पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच. हा मंत्र आपण म्हणायचा. मंत्र पुन्हा एकदा सांगते, यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध यर्थ पुनरागमनायचं. म्हणजे गणपती बाप्पा तुम्ही आमच्या घरी परत या अशी आपण गणपती बाप्पांवर अक्षता टाकत गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि या अक्षता आपण घरातल्या सर्वांनी अर्पण केल्यानंतर आपण ज्या ठिकाणी मूर्ती बसवलेली आहे ती मूर्ती थोडीशी सरकवायची आहे. त्यानंतर आपण आपल्या घरातले मोठी मंडळी बोलवून ही मूर्ती जलाशय किंवा नदी, समुद्र किंवा आता पर्यावरण दूषित होऊ नये म्हणून ठिकठिकाणी मूर्ती विसर्जनासाठी कुंड देखील ठेवले जातात. तर तुम्ही ही मूर्ती या ठिकाणी विसर्जन करू शकता. तर मूर्ती विसर्जित करायला जात असताना आपण काय द्यायचं, तर ज्यावेळेस आपण मूर्ती विसर्जित करायला जातो त्यावेळेस देवाबरोबर आपण दही भात आणि पोहे द्यायचं. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा असते, काही जण शेवया देखील करतात, पण प्रत्येकाच्या रूढी परंपरेनुसार आपण किमान दही भात तरी गणपती बाप्पांसोबत देऊ शकतो. आपण कोणत्याही गोष्टी विसर्जन करत असताना दही भात हा दिलाच जातो, त्यामुळे आपण गणपती बाप्पा विसर्जन करत असताना दही भात हा नक्की द्यावा. आणि आपल्या जे काही निर्माल्य गोळा झालेले आहे ते देखील आपण गणपती बाप्पांबरोबर आठवणीने विसर्जन करावे. त्याचप्रमाणे घरी परत आल्यावर आपण सुख करता दुःख हरता ही आरती म्हणावी. उत्तर पूजा जर आपण ब्राह्मणांकडून करून घेतली किंवा आपण स्वतः केली तरी देखील चालते, पण तुम्ही जर ब्राह्मणांकडून उत्तर पूजा करून घेत असाल तर ब्राह्मणांना नक्कीच विडा आणि दक्षिणा द्यावा, किंवा मग तुम्ही स्वतः केली असेल तर तुम्हाला ब्राह्मण भेटले तर ती दक्षिणा व विडा देखील तुम्ही ब्राह्मणांना देऊ शकता. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांचे जे काही आपण निर्माल्य गोळा झालेले असते ते इतरत्र पायदळी तुडवल अशा ठिकाणी फेकू नये. गणपती बाप्पा विसर्जन करत असताना त्यावेळेस हे निर्माल्य देखील आपण विसर्जन करावे. यानंतर महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे गणपती बाप्पा विसर्जनावेळी आपण गणपती बाप्पांसाठीचे कोणते नियम पाळावेत, तर हे काही नियम असे आहेत ते आता आपण पाहूया. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी घराबाहेर नेतो त्यावेळेस गणपती बाप्पांचा चेहरा आपल्या घराकडेच असला पाहिजे. म्हणजे गणपती बाप्पांचं मुख आपल्या घराकडं बघत असलेलं असं पाहिजे. म्हणजे आपण गणपती बाप्पांची मूर्ती समोरच्या हाताला न धरता गणपती बाप्पांची पाठ आपल्या छातीला टेकवायची आहे व अशा प्रकारे आपल्या घराकडे गणपती बाप्पा बघतील अशा रीतीने आपण गणपती बाप्पांना हातामध्ये घ्यायचं आहे. इतर वेळी आपण आणताना कसं करतो की गणपती बाप्पांची पाठ आपल्याला टेकलेली असते पण चेहरा आपल्याकडे असतो, त्यामुळे आपण गणपती बाप्पांना येताना झाकून आणतो पण जाताना नेहमी आपल्या घराकडे गणपती बाप्पांचा चेहरा राहील अशा रीतीने आपण पावले टाकायची आहेत व पाठीमागे पाठीमागे हळूहळू सरकत सरकत आपण आपल्या दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांसमोर बसून आपल्या घरातील सुख शांती व धनधान्य वृद्धीसाठी आपण प्रार्थना नक्कीच करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना विसर्जनापूर्वी त्यांच्या आवडत्या वस्तूंचा नैवेद्य, पदार्थांचा नैवेद्य आपण या दिवशी आठवणीने दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य अर्पण करूनच आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजा करताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी मला माफ करा, मला चांगली बुद्धी, चांगलं आरोग्य, चांगली कष्ट करायची ताकद द्या अशी गणपती बाप्पांजवळ प्रार्थना करायची आहे. आणि गणपती बाप्पा तुम्ही पुढच्या वर्षी लवकर या अशी देखील आपण गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण मग गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या साध्या पद्धतीने विसर्जन पूजा करून आपण गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आहे. तर मैत्रिणी, विसर्जन पूजेसाठी आवश्यक असणारे मंत्र आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून विसर्जन पूजा विधी करू शकता. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.